नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण फर्ग्युसन कॉलेजच्या मैदानावर उभे आहोत आणि इथे पुणे पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पुस्तक वाचकांसाठी ही एक मेजवानी असणार आहे. आता आपण पाहणार आहोत की नेमकं पुस्तक महोत्सव म्हणजे नेमकं काय असणार आहे आणि लोक इथे जे येत आहेत, पुस्तकप्रेमी आहेत, लेखक आहेत, विविध भाषेतली पुस्तकं इथे पुस्तकप्रेमींसाठी ठेवण्यात आलेली आहे, वाचकांसाठी इथे पुस्तक आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील साहित्यिक इथे असणार आहे, लेखक असणार आहेत. नेमका हा पुस्तक महोत्सव कसा असणार आहे ते आपण पाहूयात. आजोबा, तुमचं नाव सांगा आणि एक तुम्ही आताच पुस्तक महोत्सवाला भेट दिली आहे, एकंदरीत काय अनुभव होता तुमचा?
एकदम मस्त, म्हणजे साहित्य संमेलनाला जाऊन आल्यासारखं वाटलं. वेगवेगळे स्टॉल होते, मुलाखती होत्या. त्यातले तर आत्ता जी मुलाखत बापट यांनी घेतली त्या म्हणजे मंदिराच्या संदर्भात, ती फारच भावली. म्हणजे त्यांनी प्रत्येक अचूक प्रश्नांना उत्तरं दिली ती. आणि वेगवेगळे पुस्तकं लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी. वेळ कमी पडला, म्हणजे एवढे स्टॉल आहेत आणि आयोजकांनी जे परिश्रम घेतले त्याच्याबद्दल फारच कौतुक वाटतं आणि दरवर्षी भरलं तर चांगलंच.
तुम्ही पुस्तकं खरेदी केली?
मी पुस्तक खरेदी केली.
पुस्तकं कोणती वाचली?
मी ह्याची विवेकानंद केंद्राची पुस्तक घेतली, कॅलेंडर घेतलं, नंतर रामदास स्वाभाविकपणे आणि लहान मुलांसाठी तो एक नकाशा घेतला की ज्याच्या सगळं प्रत्येक जगाची सगळी माहिती आहे, त्याची राजधानी कुठली, त्याची लोकसंख्या किती, म्हणजे हे जे माहितीप्रत घेतलेलं आहे. आणि बाकीचे नुसते पाहिले, कारण आमचे नातून ते येणार आहेत उद्या, त्यांना सांगता येईल की जाऊन पहा, म्हणजे प्रेरणा घेऊन मी चाललो आहे थोडक्यात.
pune विद्येचं माहेरघर आहे आणि फर्ग्युसन कॉलेजच्या कॅम्पसमध्ये हा जो उपक्रम राबवलेला आहे शासनाकडनं, तर याच्यामध्ये की जे विद्यार्थी असतील, जे पेरेंट्स असतील किंवा जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी हा एक चांगला अनमोल ठेवा आहे, जिथे वेगवेगळे पुस्तकं पाहायला मिळत आहेत. आणि राहिलं असतं काय की वेगवेगळ्या संपदेमध्ये आता मी परवा आलो होतो फॅमिलीला घेऊन, तर तिथं मी पाहिलं की माझे चाइल्ड 3 वर्षाचं आहे, त्याच्यासाठी सुद्धा बुक्स होते. तर इथं फार रिटायरमेंटपर्यंतचे बुक्स आहेत, तर एक म्हणजे ज्ञानाचा सागर जिथं खजिना दिलेला आहे, तर एक चांगला उपक्रम घेतलेला आहे. त्यासोबत जे फंक्शन्स आहे, प्रोग्राम्स आहे, कल्चरल असतील किंवा वेगवेगळे सेलिब्रिटीज येत आहे, लेखक येत आहे, विचारवंत येत आहेत, त्यांना भेटण्याचा योग येतोय. तर हा एक चांगला उपक्रम आहे जेणेकरून सामान्य माणसाला यांना रीच होता येईल आणि आजच्या तरुण पिढीला या गोष्टींचा एक अनुभव मिळेल.
काल सर आमचे आलते आणि आज मला असं वाटलं की त्यांनी सांगितलं, मला अप्रोच केला की पहा तिथं भरपूर चांगल्या गोष्टी आहेत. मला जास्त पुस्तक आवडत नाहीत, पण सर बोलले एकदा पहा तू, तुला पण चांगला अनुभव येईल, तर त्यामुळं आज मी आलो इथं.
तसं पाहिलं तर पुस्तकांच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या कार्यक्रमांची देखील मेजवानी इथे ठेवलेली आहे. तुम्ही अनुभव घेतला?
ॲक्च्युली सस्पेन्स पूर्ण यांनी कायम ठेवलाय, त्यांनी आतापर्यंत सांगितलं नाही, फक्त पुस्तकाचं इथं आल्यानंतर मला ॲक्च्युली कळालं. तर नक्कीच आता एक्सप्लोअर करायचं.
मी त्याला ऑफिसमधून जस्ट आणलं, त्याला इथपर्यंत आल्यापर्यंत माहित नव्हतं की त्याला मी कुठे नेतोय. तर मेजवानी मी त्याला आता तिथं चकवणार आहे, त्याला चव देणार आहे त्याची.
काय सांगाल, एकंदरीत कसा प्रतिसाद मिळतोय वाचकांचा आणि जे ग्राहक म्हणून येत आहेत त्यांचा?
लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. म्हणजे लोक आवडीने येतात इथं मुलांना घेऊन त्यांचे आपले बुक्स घ्यायला छोटा भीमचे. प्रतिसाद खूप चांगला आहे इथला.
अच्छा, हे कितवं वर्ष आहे तुमचं इकडे?
इथलं आमचं दुसरा वर्ष आहे.
कोणत्या टाईपची पुस्तकं विकतात?
आम्ही कॉमिक बुक विकतो, ड्रॉइंग बुक, मग स्टोरी बुक्स, कॉमिक बुक्स, खूप प्रकारचे छोटा भीमचे आमच्याकडे बुक्स आहे.
अजून कोणकोणत्या, म्हणजे तुमचा एकंदरीत अनुभव कसा आहे इथल्या पुस्तक महोत्सवाच्या बाबतीतला?
आमचा अनुभव खूप चांगला आहे. मागच्या वर्षी पण विक्रीचा म्हणून चांगली विक्री होती म्हणून, आणि लोक पण प्रतिसाद करून येतात ते बुक घ्यायला आमच्याकडून, चांगलं वाटते ते बघून.
एक विक्रेता म्हणून काय वाटतं? कधीपासून तुमचा स्टॉल आहे इकडे?
इथं आमचा स्टॉल 14 तारखेपासून सुरू झालेला आहे. वाचकांचा प्रचंड असा प्रतिसाद या प्रदर्शनाला मिळतोय. राजेशजी पांडे सरांनी पूर्ण पुणेकरांसाठीच नव्हे तर महाराष्ट्रातल्या जनतेसाठी पुस्तकांचा खजिना इथं उपलब्ध करून दिलेला आहे आणि वाचकांचा प्रतिसाद प्रचंड आहे. दर दिवशी वाचकांची जी संख्या आहे ती रोज वाढतच चाललेली आहे. आज आमच्याकडे साधारण 20,000 लोकांनी तरी भेट दिलेली आहे. आत्ताच नुकते शिक्षण मंत्री भारताचे इथं येऊन गेलेत आणि पुस्तकांची विक्री चांगल्या प्रमाणात होत आहे. इथं व्यक्तिमत्व विकास आणि कादंबरी हा जो विषय आहे, ऐतिहासिक हिस्टॉरिकल, या पुस्तकांची मागणी जास्त आहे.
मागच्या वेळेसही पुस्तक महोत्सव होतो, त्यात तुमचा स्टॉल लावलेला.
मागच्या वर्षी आमचा स्टॉल नव्हता, पण ह्या वर्षी आम्ही आवर्जून इथे पुणेकरांच्या सेवेसाठी उपलब्ध आहोत.
एक विक्रेता म्हणून काय वाटतं महोत्सवाबद्दल?
एक विक्रेता म्हणून असं वाटतं की असे महोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात आयोजित केले गेले पाहिजेत, जेणेकरून जे ग्रामीण भागातले विद्यार्थी किंवा वाचक किंवा जे वृद्ध असतात त्यांना एकंदर पुस्तकं उपलब्ध होतील आणि वाचनाची आवड त्यांना लागेल आणि वाचन संस्कृती जी आहे ती आपली वाढेल. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रात असे इव्हेंट केले गेले पाहिजेत पुस्तकांचे.
काय एकंदरीत अनुभव आहे तुमचा?
पुस्तक वाचनालय म्हणजे पुस्तक ग्रंथ प्रदर्शन जे सुरू केलंय ते खूप छान आहे. म्हणजे आज मोबाईलच्या जगामध्ये आपण सगळे वावरत असताना एक सरळ पुस्तक प्रदर्शन सुरू करणं ही संकल्पना खूप चांगली आहे. वाचकांना, लोकांना इथं येण्यासाठी प्रोत्साहित करतात आणि बरीचशी लोक, माझा आज तिसरा दिवस आहे, मी तिसऱ्या दिवशी परत आलो, कारण मी जी काही पुस्तकं खरेदी केली अजूनही असं वाटतं की खूप पुस्तकं खरेदी करून न्यावीत आणि वाचावीत. खूप चांगलं कलेक्शन त्यांनी ठेवलेलं आहे आणि सगळ्या प्रकारचे पुस्तकं, म्हणजे तुम्ही सामाजिक क्रांतीपासून लहान मुलांपर्यंत विज्ञानाच्या भरारीपर्यंत किंवा ॲडव्हर्टायझिंग, महिलांच्या पाककला यासारख्या सगळ्या गोष्टींचं कलेक्शन इथं अवेलेबल आहे. त्याच्यासाठी लहान मुलांपासून ते वयाच्या 60पर्यंत किंवा 80पर्यंतच्या ज्या आजी आजोबा आहेत त्यांच्यासाठी सुद्धा दिनचर्या काय असावी, खाण्यापिण्याच्या कुठल्या गोष्टी असाव्यात, सवयी कुठल्या असाव्यात, आरोग्यविषयाच्या काही गोष्टी आहेत, त्याच्यासाठी पुस्तकं अवेलेबल आहेत. ते पाहून खूप बरं वाटलं. आजकाल ज्या काही गोष्टी मोबाईलवर येतात, व्हॉट्सअपवर येतात, त्याच्यापेक्षा पुस्तक वाचण्याची पुन्हा एकदा आवड तयार होईल असं वाटतं आणि मला हे बघून खूप आनंद झालेला आहे. म्हणजे मागच्या 8 दिवसापासून जेव्हापासून हा महोत्सव सुरू झाला, फेसबुकमध्ये पण एक मोहीम सुरू केली होती काही मुलांनी, कार्यकर्त्यांनी, कृपया शांतता ठेवावी, पुणेकर पुस्तक वाचत आहेत. खूप छान वाटलं आणि मी स्वतः त्याचा खूप भाग आहे. मला खूप आनंद वाटतो की असं पुण्यामध्ये हे प्रदर्शन घडतंय. इनफॅक्ट पुणे ही सांस्कृतिक राजधानी आहे, पुणे विद्यापीठ आहे, विद्यापीठासारख्या शहरात सगळे लोक शिकायला येतात आणि इथे प्रदर्शन घडतंय, ही खूप चांगली गोष्ट आहे. मी जे संयोजक आहेत त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांनी अशा भविष्यात हा संकल्प नेहमी चालू राहावा अशी विनंती करतो.
आमच्या प्रेक्षकांना काय आव्हान कराल?
प्रेक्षकांना मी आवाहन करतो की त्यांनी येत्या 22 तारखेपर्यंत हे प्रदर्शन सुरू आहे, मोठ्या संख्येने यावी, तिथून खूप मोठ्या प्रमाणात पुस्तकं खरेदी करावीत आणि याचा आनंद घ्यावा.
मित्रांनो, आपण या पुस्तक महोत्सवामध्ये वेगवेगळ्या स्टॉलला भेट दिलेली आहे, वाचकांसोबत आपण चर्चा केली आहे, लेखकांसोबत आपण चर्चा केलेली आहे. एकंदरीत हा पुस्तक महोत्सव म्हणजे वाचकांसाठी तर हा स्वर्गच आहे आणि लेखकांनीही वेगवेगळ्या पद्धतीतले पुस्तकं, साहित्य आणि हा एक ठेवा असणार आहे. मित्रांनो, नक्की पुण्यात आल्यानंतर या पुण्यातील पुस्तक महोत्सवाला नक्की भेट द्या.